Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज चॅलेंजचा तिसरा दिवस आहे आणि खरं सांगू तर हा चॅलेंज मला तुमच्यापर्यंत शेअर करायला ना मी खूपच जास्त एक्सायटेड आहे, कारण जर हा चॅलेंज जर तुम्ही म्हणजे नक्की फॉलो कराल तुमच्या जीवनामध्ये, जर तुम्ही या, या चॅलेंजची जर सवय कराल ना तर बघा आयुष्यात तुम्ही कधीच दुखी राहणार नाही. अगदी आयुष्य खूप मजेत आणि खूप आनंदाने जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. तसंही म्हणजे काय झालं ना, म्हणजे मी डायरेक्ट तुमच्यासोबत शेअर करू शकते, कारण हा व्हिडिओ जो आहे ना तो थोडा मोटिवेशनल आहे. पण मी एक नॉर्मल हाऊसवाईफ आहे, मला दोन मुलं आहेत, त्यातल्या त्यात माझ्या घरातले कामं मी स्वतः करते, ज्यामुळे प्रॉपर असं एखाद्या ठिकाणी बसून मी तुमच्यासोबत संवाद साधू नाही शकत. आणि बरेचदा काय होते ना, म्हणजे कामं करताना बरेच मोटिवेशनल गोष्टी डोक्यामध्ये चालत राहतात की मी व्हिडिओमध्ये हे बोलणार, मी व्हिडिओमध्ये ते बोलणार, पण जेव्हा व्हिडिओ करायचं म्हणजे टाइम येते ना तेव्हा मी बऱ्याच गोष्टी विसरून जाते. म्हणून मी डायरेक्ट टू म्हणजे कॅमेरा टू कॅमेरा मी तुमच्यासोबत नाही बोलू शकत. तर यानंतर मी व्हिडिओमध्ये पूर्ण व्हॉइस ओव्हर देणार आहे. त्याआधी म्हणजे काय झालं ना, आज मुलंही घरी आहेत सॅटर्डे असल्यामुळे, म्हणून कंटिन्यू ते शांत बसणार नाही, ज्यामुळे मग व्हिडिओमध्ये पण खूप म्हणजे गोंधळ असा आवाज येणार. त्यामुळे मी सक म्हणजे जसं माझं नेहमीचंच रुटीन असते, जसं हाऊसवाईफचं रुटीन असते की तर सकाळी उठा, मुलांचं करा, आपलं करा, त्यातल्या त्यात स्वयंपाक, भांडी, कपडे आणि घरातले अनगिनत कामं असतात. आणि या कामांमध्ये म्हणजे सेपरेट स्वतःसाठी वेळ काढून व्हिडिओ करणं माझ्यासाठी तरी शक्य नाही, म्हणून प्लीज तुम्ही समजून घ्या. तसंही जे काही मी व्हिडिओमध्ये बोलले आहे ते माझ्या मनातलं आणि माझ्या अनुभवातून बोललेलं आहे आणि मला वाटते की तुम्हालाही त्यापैकी अनुभव आलेलेच असतील, म्हणून मी तुम्हाला म्हणताय की व्हिडिओ कुठेही स्किप न न करता बघा. कारण बरेचदा तुम्ही लोक काय करताय ना, व्हिडिओ खूप स्किप करून करून बघताय किंवा शक्यतो तुम्ही व्हिडिओज बघत नाही आहे. आणि म्हणून माझी ही खूप आग्रहाची विनंती आहे की प्लीज करून तुम्ही व्हिडिओ बघा आणि एका नॉर्मल हाऊसवाईफला म्हणजे थोडं जी काही मी माझी लाईफस्टाईल दाखवते त्यामधून तुम्ही मला थोडं मोटिवेट नक्की करा प्लीज करून, माझी खूप अशी विनंती आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला शुभेच्छा देते. त्या आज रक्षाबंधन आहे, त्यामुळे सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप छान तुम्हाला शुभेच्छा. तर चला यानंतर मी व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर करते.
तर व्हिडिओची सुरुवात अगदी मॉर्निंगपासून केलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आज सॅटर्डे असल्यामुळे आम्ही तिघही म्हणजे चिऊ, वेदू आणि मी आधी सर्वात आधी अंघोळ करून घेतलं. म्हटलं अंघोळी झाले की घरातले नाईंटी पर्सेंट कामं जे आहेत ते होऊनच जातात, कारण एकदाची अंघोळ झाली ना खरंच खूप फ्रेश वाटते. म्हणून मी मुलांनाही अंघोळ करून दिली आणि स्वतःही केली. त्यातल्या त्यात आज रक्षाबंधन आहे त्यामुळे मलाही आणि चिऊला पण हेअर वॉश करायचे होते. सो चिऊने पण इथे तिला पण हेअर वॉश करून दिली. आणि बाहेर बऱ्यापैकी थोडी ऊन आहे, खूप जास्त नाही पण थोडी ऊन आहे.
त्यानंतर आजचा डे थ्रीचा चॅलेंज आहे, आपण कितीही चांगले जगलो तरी लोकांचं काहीतरी म्हणणं असतेच. मग का नाही आजपासून स्वतःला एक नवीन चॅलेंज देऊया. आजपासून आयुष्य फक्त आणि फक्त स्वतःसाठी आणि आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी आनंदाने जगण्याचं चॅलेंज मी आज स्वतः. पण मी ठरवलंय आता लोकांच्या बोलण्यावर, त्यांच्या मतांवर माझा किमती वेळ वाया घालवायचं नाही. मी घरातली आई, गृहिणी, बायको आहे, पण माझं मन, माझा आनंद फक्त आणि फक्त माझ्या हातात आहे. आजपासून मी माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या हसऱ्या चेहऱ्यासाठी जगणार. बरेचदा आपण आयुष्यात जास्तीत जास्त वेळ इतरांना खुश ठेवण्यात घालवतो आणि हे माझ्यासोबतही म्हणजे बरेचदा झालेलं आहे. मलाही अशी सवय होती, म्हणजे जेव्हाची समज आली तेव्हाची मी पण स्वतःच्या आधी लोकांना खुश करण्यासाठी बरेच प्रयत्न केले. पण आता आता कळलंय मला की आपण समोरच्यासाठी कितीही प्रयत्न केले तरी तो कधीच खुश होणार नाही, उलट आपलं मन दुखावूनच पुढे जाणार. समोरच्याला खुश ठेवण्यात कुठेतरी आपण स्वतःला खुश ठेवणं विसरून जात असतो. पण आज मी स्वतःसाठी स्वयंपाक करते, माझ्या मुलांना त्यांच्या आवडीनुसार पदार्थ बनवते, कारण ते पोटभर खाल्ले, आनंदाने खाल्ले की मला खरंच खूप आनंद होतो. आपण काय करतो हे कुणीच बघणार नाही, पण आपण कुठे चुकतो हे नक्कीच बघणार लोकं आणि आपल्या चुकांवर त्यांची मते मांडायला सुरुवात करणार. आपण कितीही परफेक्ट असलो, कितीही कोणाचं चांगलं केलं तरी कोणी ना कोणी आपलं मन दुखवणारच, कधी टोमणे मारून तर कधी आपल्याकडे दुर्लक्ष करून, आणि कधी कधी तर आपल्यालाच कळत नाही की आपलं काय चुकलं. माझ्याबरोबर तर असं किती वेळ झालंय, मी मनापासून कोणाची तरी मदत केली, पण त्याच वेळे त्यांच्या तोंडून असं ऐकायला मिळालं की तू केलं तरी काय.
आपण कोणासाठी काही करताना अगदी मनापासून करतो, पण ते आपल्याला ॲप्रिशिएट सोडून तर आपल्या उलट चुकाच काढणार. मग त्याच क्षणी मन खूप दुखतं. मी इतकं मन लावून त्यांच्यासाठी हे सगळं केलं आणि माझ्यासोबत हा असा का वागतो, असे बरेच प्रश्न पडतात. खरं सांगायला गेलं तर जसं मी आधी म्हटलं होतं, लोकांना आपल्यातला कमतरता शोधायला खूप सोपं जात असतं. कारण मी आणि कुणीच असा परफेक्ट असं नाही, कारण परफेक्ट असा कुणीच नसतो. पण काही लोकं आपल्या चांगुलपणाकडे बघण्यापेक्षा आपल्या चुका मोजण्यात जास्त वेळ घालवतात. मग अशा वेळी आपण त्यांच्या बोलण्यावर मन लावून बसतो. मग आपल्याकडचंच आपलं हसू, आपलं अन आनंद कुठेतरी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. मग कधी कधी घरात कोणत्या गोष्टी आपण करतो तर घरातल्या कोणत्या गोष्टी सुटायला लागतात. आणि हे फक्त घरापुरतंच नसतात, आयुष्यात सगळीकडे असंच असतं. आपण कितीही प्रयत्न केला तरी सगळ्यांना खुश ठेवणं कधीच शक्य नाही. मग अशा वेळी करायचं तरी काय, हा प्रश्न प्रत्येकालाच पडतो, पण उत्तर मात्र सापटेना.
मग अशा वेळे लोकांचं बोलणं मनाला लावून देऊ नका. ऐका, हसा आणि सोडून द्या. कारण आपण लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात गुंतलो तर आपल्या स्वतःच्या अपेक्षा काय आहे आहेत याचाच विसर पडणार आणि मग दिवस संपल्यावर आपल्याच मनात अगदी रिकामपणा वाटेल. आपण आपला लक्ष अशा गोष्टीकडे द्यायचं जिथून आपल्याला हसू येईल. आपल्या मुलांचं हसू, आपल्या नवऱ्यांची काळजी, मित्रमैत्रिणींसोबत एखादा निवांत क्षण, हेच आपलं खरं धन आहे. लोक बोलतच राहणार, त्यांचं बोलणं आपण कधीच बदलू शकत नाही, पण त्यावर आपली प्रतिक्रिया नक्की बदलू शकतो. म्हणून मी पूनम आजपासून स्वतःला असं चॅलेंज देते की लोकांच्या वागण्यामुळे मी माझा दिवस खराब करणार नाही. कुणी चांगलं वागलं तर छान, कुणी वाईट वागलं तर अजूनच छान. या सगळ्या गोष्टींना महत्त्व न देता पुढे जायचं, कारण आयुष्य खूप छोटं आहे आणि आयुष्यातले हे छोटे छोटे क्षण आपल्याला शेवटी आठवणीत राहतात. म्हणून प्रत्येक दिवस आपल्या आनंदासाठी जगायचं, आपल्या मुलांना हसवण्यासाठी जगायचं, आपल्या कुटुंबाला आनंदी ठेवण्यासाठी जगायचं. चला तर तुम्हीही प्रयत्न करा. लोकांचं काय चाललंय ते चालू द्या, पण स्वतःला आनंदात ठेवा, स्वतःचं मन जपा, कारण तुमचा आनंद तुमची जिम्मेदारी आणि ते जिम्मेदारी कोणालाच न देता आपल्याकडेच ठेवा. आता आपण बघूया आनंदाने कुटुंबासोबत दिवस कसे घालवायचे. कधी कधी असं होतं की रोजच्या दगदगीत, कामामध्ये, ताणतणावामध्ये कुटुंबासोबतचे हसरे क्षण आपण हरवून बसतो आणि नंतर एक दिवस असं जाणवतं की आपण एकत्र बसून म्हणजे खूप दिवस झाले एकत्र बसून कधीही म्हणजे जेवणसुद्धा केलेलं नाही किंवा एकत्र बसून खूप अशा गप्पा गोष्टीसुद्धा केलेल्या नाही. मग मग मनात असा प्रश्न येतो की पुन्हा ते आधीसारखे आनंदाचे दिवस परत कसे आणायचे. खरं सांगू तर सुरुवात करणं खूप सोपं आहे. कुटुंबाला वेळ देणं, कितीही काम असलं तरी दिवसातलं किमान एक तास कुटुंबासाठी राखून ठेवायचं. त्यावेळे मोबाईल, टी व्ही बाजूला ठेवून फक्त एकमेकांशी बोलायचं, गप्पा करायचे, छोटे मोठे गेम्स खेळायचे. कुटुंबासोबत आनंद घालवण्यासाठी काही मोठे गेम किंवा महागडे टॉईज किंवा महागड्या वस्तू लागतात असं नाही. सायंकाळचं वेळ मस्त सोबत जेवण करून तर आपल्यातलं लहानपणीचे गेम जे असतात, जे आपण आपल्या लहानपणात खेळलो असतो, त्या छोट्या छोट्या गोष्टी आपण आपल्या मुलांना शिकवू शकतो, कुटुंबाला आनंदी ठेवू शकतो. घरात सगळे वेगळे स्वभावाचे असतात आणि भांडण आणि गैरसमज तर होणारच, पण जुने राग धरून ठेवलं तर आनंद परत कधीच येणार नाही. म्हणून शक्य तितक्या लवकर माफ करायला शिका, विसरा, कारण राग धरून बसणं म्हणजे आनंदाला हरवून बसणं.
कुटुंबामध्ये सगळेच जण म्हणजे मोठ्यापासून तर छोट्यापर्यंत काही ना काही कोणतं ना कोणतं काम करतच असतात. तर त्या कामांमध्ये एकमेकांचं कौतुक करायला शिका. मुलाने काही छोटं चांगलं केलं तर त्याला तू खूप छान केलास म्हणून त्याला खूप सुंदर आपण ॲप्रिशिएट करू शकतो. त्यानंतर हजबंडनी आपल्यासाठी काही केलं किंवा आपली काळजी घेतली त्यांनाही आपण thank you तर म्हणूच शकतो. कारण आपल्या एका थँक्यूमुळे आपल्या दोघांमध्ये जो नातं तयार होतं ना तो खरंच खूप चांगलं असते. त्यानंतर बघा, शेवटी कुटुंबासोबतचा आनंद परत आणायचा असेल तर लोकांकडे तर दुर्लक्ष करावंच लागतं. कारण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वेळ, प्रेम, आनंद याच्यात गुंतवणूक केलेली कधीही चांगली. कारण पैशाने घर चालतं हे खरं आहे, पण प्रेमाने आणि हसऱ्या क्षणांनी घर जिवंत राहतं.
तर चला, अशा प्रकारे मी आजचा डे थ्रीचा चॅलेंज इथेच संपवते. पण एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवा, ती म्हणजे लोकांचं बोलणं आपण थांबवू शकत नाही, पण आपलं आयुष्य आनंदाने नक्कीच जगू शकतो, कारण आपला आनंद हे आपल्या हातात असतं. आणि हो, उद्या डे फोरच्या चॅलेंजमध्ये मी तुमच्यासोबत आणखी एक छोटासा पण खूप महत्त्वाचा बदल शेअर करणार आहे, जो आपलं आयुष्य अजूनच हलकं आणि अजूनच छान आनंदी बनवेल. तर चला, नक्की भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, मस्त खा, मस्त राहा. So bye everyone, have a nice day.